नमस्कार मित्रांनो, टॉप क्वालिटी बीटल 4बोकड विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. सक्सेस गोट फार्म, गाव येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला 4 मधला हा पहिला बोकड पहा. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉपमध्ये. 6 दातावर आहे हा. उंची 44, वजन 95 प्लस किलो. 6 दात, उंची 44, वजन 95 प्लस किलो. टॉप क्वालिटी बीटल. हा एक बोकड आणि यानंतर हे 2 बोकड पहा. हे आहेत 6 महिन्याचे, वजन 35-35 किलो. वय 6 महिने, वजन 35-35 किलो. यांची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये. दोन्हीचं वय 6 महिने, वजन 35-35 किलो. हे 2 बोकड सुरुवातीचा एक आणि यानंतर हा चौथा बोकड पहा. हा 9 महिन्याचा आहे, वजन 48 किलो, उंची 36 इंच. वय 9 महिने, वजन 48, उंची 36. तर हे 4 बोकड आपण पाहिलेले आहेत, टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत मित्रांनो. तर कोणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर संपर्क नक्की करा, 9763647631 या नंबरवर. सक्सेस गोट फार्म, येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.